समोर आज आपला नवीन लूक काय आहे आणि आज पत्रकारांच्या समोर येण्यामागचं कारण काय नमस्कार पत्रकार मित्रांनो व माझ्या गरीब शेतकरी बांधवांनो पोलीस डिपार्टमेंटनी देवतांनो कारण मी ही लढाई मौजे वावंजे सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन जमीन फसवणूक प्रकरण दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदी खात्यात झाल्या कारणाने लढत आहे मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या मुलांचे लग्न असल्या कारणाने मी मौजे वावंडे तालुका पनवेल जिल्हा रायगड सर्वे नंबर एकशे तेवीसच्या दोन या जमिनीची जमीन विक्री केली होती माझी मला रजिस्टर वाटणी पत्राने आलेली पण मी आजारातून बराच होणार नाही असं समजून आमच्या गावातील नटभ्रष्ट लोकांनी नेते तो आता नेता बनतो असा त्या नष्ट नेत्याने सर्व अधिकारी वर्गाला त्यात भूमी अभिलेख कार्यालय उप असेल व त्याचे सहकारी तहसीलदार व त्याचे सहकारी या सर्वांना मोठी लाच देऊन का हा माणूस आजारातून वाचणारच नाही आजारातून बराच होणार नाही असे समजून सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने मी काकांची देखील तीनशे फूट शंभर रुंदीच्या उत्तरेकडील चार कोटी रुपयांची विक्री केली आहे हे असत बारा केले होते पण मी आजारातून बारा झाल्यानंतर माझे दैवत सन्माननीय शैलेश मेहता साहेब यांनी मला माझे अन्नदाते जेके पाटील साहेब राज्यमंत्री सचिन भाऊ साहेब यांच्या सांगण्यावरून प्रकाश म्हात्रे व माझ्या कंपनीतील व्यवस्थापकीय व्यवस्थापनीय श्रीमती जयश्री काटकर मॅडम यांनीही मला खूप मदत केलेली आहे त्यांनी मला अडीच पावणे तीन वर्षानंतर परत कामावर घेतलेलं आहे व मला ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने सुदाम्यावर माया केलेली आहे त्याप्रमाणे सर्व माझ्या डिपार्टमेंटचे लोकं असू द्या त्यात बक्कम साहेब येवले साहेब मांगले साहेब माझ्या डिपार्टमेंटचे लोक दिनेश पाटील अशोक पाटील शरद पाटील आताचे लिडर आताचे अनिल जितेकर साहेब जये साहेब ते प्रकाश म्हात्रे त्यावेळचे व सर्व कमिटी यांनी मला खूप मदत केलेली आहे व करत आहेत या सर्वांच्या प्रयत्नामुळे मी ही लढाई एकटा असूनही लढत आहे पण त्यांचं मला पाठबळ आहे या कामी पोलिसातील दैतानी सन्माननीय कलेक्टरच म्हणे कलेक्टर साहेब आहेत ते रायगडचे देवतुल्य सोमनाथजी गारगे साहेब यांनी मला गोंधळी तुम्ही विजय व्हाल तसेच माझ्या आंदोलनाला सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर नितीनजी ठाकरे साहेब राजपूत साहेब सुरेश खराज साहेब या सर्वांनी मदत केलेली आहे तसेच नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब छावा यांनीही मला माहिती अधिकार मिळण्यासाठी खूप मदत केलेली आहे तसेच तालुका पोलीस पोली स्टेशनचे आणि पोलीस उपायुक्त कार्यालय यांच्या प्रशांत साहेब पोलीस उपायुक्त परिमंडल दोन ते सुद्धा मला मदत करीत आहेत त्या अगोदर वरिष्ठ पोलीस निरीक्षक दौनकर साहेब यांनी इथे मीटिंग लावली होती त्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं की जमीन हडप श्री परशुराम सीताराम गोंधळी यांची आहे तर तक्रार अर्ज हे त्यांनी करायला हवेत ते मोठे करारी होते पण त्यांनी मला सांगितलं गोंधळी तू अर्ज करून फायदा नाही तुझ्या भावानी तो तु अखत्यारीशुराने अर्ज करायला पाहिजेत तसेच सन्मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक कादबाने साहेब त्यावेळी ते तेही माझी पाठीशी होते या सर्वांनी मला देवासारखी मदत केली आहे व त्यांच्या पाठबुळ्या बोलेच त्यावेळी कातबाने साहेब होते त्यावेळी माझ्यावरच उलटी केस विजय तलेकर साहेब यांनी व संतोष कचरे यांनी यांनी चुकीचं काम केलं होतं त्यांनीच माझ्यावर केस केले मग त्यांनी सांगितलं का नामदेकुंडीकडे एवढे पुरावे आहेत का तुम्ही त्या जळून जाल त्यांच्या फाईलमध्ये सध्या आता माझ्याकडं ऐंशी पणांची एक अशा साठ फाईल्स जमा आहेत कारण माझे सहा वकील मॅनेज झालेले आहेत साठ सहा वकील मॅनेज केलेले आहेत व ते काही करतात आता सुद्धा आता विद्यमान वकील तांबळे साहेब याला सुद्धा मॅनेज केलेलं आहे कारण पाच महिन्यापूर्वी त्यांनी जे खरेदी खताची दस्त वाटणी पत्राचा नकाशा चुकीचा आकार हे याच्यासाठी केला होता आणि परत आता ते काय सांगतात या सुनावणीला पंधरा तारखेला आपण त्यांच्याकडे खरेदी खताची दस्त मागूया मग मी त्याला सांगितलं अरे तुम्ही अगोदर पाच महिन्यापूर्वी जे त्यांनी डॉक्युमेंट दिलेलं नाही ती मागा म्हणून आता माझी सुनावणी उपजिल्हाधिक सन्मान्य उपजिल्हाधिकारी दत्तात्रय नवले साहेब यांच्या कोर्टात सुरू आहे भूमियाच्या वर्ष्या बदलला भांडी हायस्कूल ते इथे नवीन येते पण ते माझ्यासाठी देवासारखे धावलेले आहेत आता कारण मला त्यांच्याकडून खूप आशा आहेत आणि ते ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे महाराम शेठ आर पाटील साहेब अनिल ढवळी साहेब हे तर पाठीशी आहेत त्यांना मी ब्रह्मा विष्णू महेश असं म्हटलेलं आहे पण आता साक्षात दत्तगुरु म्हणजे दत्तात्रय नवले साहेब हेही माझ्या पाठीशी आहेत ते या गरीब मेरा न्याय देतील अशी आशा निर्माण झाले तर दुसऱ्या सुनावणी वेळे माझे काका श्री परशुराम सीताराम हे मला बोलले तू बॅनर लावून लावून दमशील त्याने मी बोललो अरे काका मी कसा जमन कारण माझ्या पाठी माझे मालक आहेत एक लाख रुपयाचा चेक मला ते पाठवतात ट्रान्सफर तशी द्रौपदी आईची माझ्या द्रौपदी मातेची लाज्जारक्षण श्रीकृष्णाने केलेले आहे असा हात केल्यावर बेल्ट सारखा वरून साडी येत होती आणि तिचे लाजारक्षण करत होते त्याप्रमाणे माझी माझे मालक लजण करत आहेत माझ्या पण इथे तीन बेल्ट आहेत एक बेल्ट मधून डी वाय खात्यात साठ हजार रुपये येतात एका बेल्टमधून माझ्या बॅनरवाल्या लोकांसाठी बारा हजार रुपये येत आहेत एका बेल्टमधून अ माझ्या पी एफ खात्यात साडेआठ हजार रुपये जमा होत आहेत असे माझे मालक माझ्या पाठीचे असले मी कशाला दमेन पण मालक माझ्या पाठीशी असल्यामुळेच हे मी करत आहे त्यांना सांगितलं तर मी आणि त्यांनी मग सांगितलं का आम्ही आमची जमीन द्यायला तयार आहोत तर मी त्यांना सांगितलं दत्ताध्रवले साहेब यांच्या समोरच साहेब यांना आता नाही कारण त्यांची जमीन तर श्री विक्रांतगिरी संसाराच्या नावावर झाले आहे व त्यांना जो केलेला आहे तो मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केलेला आहे वाढीव सातबारा त्यांना आता जमीन हा आहे हे दिसत आहे हा सातबारा तर माझ्या जमिनीचा आहे दक्षिणेकडील जमीन त्यांची उत्तरेकडील जमीन सतरा पॉईंट सत्तर फाईव्ह गुंटा वर्कसोटा हे तर सात बारा मी उपोषण केल्यानंतर दोन वर्षांनी बंद केलेला आहे आणि त्याचे संपूर्ण अपील अर्ज चालू आहेत हे मी का करत आहे तर माझ्या पाठीशी माझे दैवत शैलीश भाई मेहता साहेब व माझे माझी कंपनी व्यवस्थापन माझ्या पाठीशी असल्यामुळं हा तर आता सदर फसवणूक ही सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेस तलाठी खोटा रिपोर्ट पंच शेख रोजीचा व मंडल अधिकारी यांनी सहाला नोंद घेता फक्त फेरपर्यंत दिनांक बदलून केलेला आहे त्या सर्वांची बदली केलेली आहे पण मला या सुदाम्याला मदत केलेली आहे खूप पोलिसातील दैव दैवतानी मी असं म्हणेन कारण का हा सुदामा गातो कारण सुदामाच्या पत्नीकडे चक्रधर हा ब्राह्मण आला होता त्यांनी सांगितलं का सुधा मला पण मी माझ्या बरोबर नेतो कविता बोलल्यावर राजा त्यांना मला जशी बक्षीस तर ते गेले राजा। तर त्यांनी सांगितलं का सुधामा तूही बोल तर त्याची स्तुती केल्यावर चक्रधर स्वामीला एक बायली दिली तर ते बोल तर त्यांनी सांगितलं का मी आज छोटी प्रशंसा करणार नाही सुन राजा अब सुन राजा तर मी अशी जुठी प्रशंसा करणार नाही तर हे थाटमाट चाललेलं आहे के सुन राजा अब क्या सुने छोटा मान गुमान दो दिन के थाट दो दिन की शान सुन बजले हरी हरी सर्व नाश के ए सब है सभ भोग विलास सर्व नाश के मूल है भोग विलास असा म्हणजे सुधामा बोलतो का श्री भक्ती करा ए सर, ए सर्व भोग विलास सर्व मूळ आहे म्हणून मी सांगतो सगळ्यांनी दारू पिऊ नका कोणी जास्त दारू पिऊ नका देवाचं भजन करा सर्व सब भोग विलास सुनले हरी हरी भजले हरी हरी मूर्ख भजले हरी हरी म्हणजे श्रीकृष्णाची भक्ती केल्यावर हे साध्य होत श्रीकृष्णाची म्हणजे देवांची तसं तसेच हे देव दे आता बघा माझे पाटीशी आहेत माझ्या घरातले लोक नाही पण गावातले आहेत संपूर्ण त्यांनी सांगितलं गोंधळी मला तुम्ही कुठेही न्या पण आता अलिबागला न्यायाला म्हणजे त्यांना खर्च आहे तर मी एकटाच जाऊन कारण देवानेच मला बुद्धी दिली आहे असंच मी समजेन हां तर हे यांच्यावर आता मी अर्ज केलेला आहे कारण आता अठ्ठावीस तारखेला परत सुनावणी आहे या त्या सुनावणीवेलय त्यांनी सलमाननी उपजिल्हाधिकारी दत्ताद्रेय नवरी साहेब यांनी मला सांगितलं यांना प्रत्येकाला एक एक फाईल दे द्रांत गिरीश संसार यांचे वकील येते आणि त्यांना एक दे आणि परशुराम सीताराम गुल्ली यांना दे आणि त्यांचं पण मागणं त्यांचं पण काय आहे ते अठ्ठावीस तारखेला मागवलंय त्या अनुषंगाने कारवाई होईल या गरीब सुदामेला आता दत्तगुरू म्हणजेच साक्षात दत्तात्रेय नवले साहेब हे नक्कीच न्याय देतील दे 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 अशी मला आशा आहे